नमस्कार सर्वांना. आज आपल्याला PM Vishwakarma योजनामधून मालाकार या याच्यामध्ये जे प्रशिक्षण घेतलं होतं त्याच्या अंतर्गत PM Vishwakarma योजनेमधून आपल्याला पंधरा हजार रुपयाची किट मिळालेली आहे. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीचा हा मालाकार या प्रशिक्षणामध्ये जे आपण प्रशिक्षण केलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीचा हा किट भेटलेली आहे. हा किट हा पंधरा हजार रुपयाचा असून याच्यामध्ये मालाकारमध्ये जे काही सा साहित्य लागतात त्या संदर्भातले आपल्याला साहित्य किट मिळालेले आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीनं सरकारतर्फे पूर्ण याला रॅपिंग करून पाठवलेलं आहे. मला दोन दिवसाआधी हे किट मिळालेले असून आज आपण याचं पाहणार आहोत. इथे पाहू शकता तुम्ही PM Vishwakarma Yojana असा उल्लेख केलेला असून इथे मालाकार ज्या याच्यामध्ये आपण प्रशिक्षण घेतलेलं आहे त्याचा इथे उल्लेख आहे. इथे पाहू शकता PM Vishwakarma tool kit Bharat सरकार असे लिहिलेले असून मालाकार सेट ए अशा पद्धतीने इथे लिहिलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे PM Vishwakarma योजनेचे जे टेप आहे इथं परिपूर्ण एकदम छान पद्धतीने इथे रॅपिंग करून पाठवलेलं आहे. पन्नी पण आतापर्यंत फाडलेली नाही, पन्नी पण खूप चांगल्या असून सर्व पद्धतीने हा टूलकिट आपल्याला पाठवलेला आहे. चला तर आपण आता पाहू याच्यामध्ये आपल्याला मालाकारमध्ये कोणकोणते साहित्य मिळालेले आहे. चला तर सर्वांनी आपण पाहू या बॉक्समध्ये आपल्याला काय काय मिळालेले आहे. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला हे टूलकिट मिळालेले आहे. हा पूर्ण प्लास्टिकचा इतका मोठा बॉक्स असून चला तर आपण आपण याला पाहूया. बघू शकता तुम्ही PM Vishwakarma योजनामध्ये जे मालाकारमध्ये आपण प्रशिक्षण घेतलं होतं त्या मालाकारच्या प्रशिक्षणामध्ये आपल्याला अशा पद्धतीनं हा बॉक्स मिळालेला आहे. या बॉक्समध्ये आता आपल्याला काय काय मिळालेलं आहे तर आपण पाहू. हा बॉक्स मिळालेला आहे. याच्यानंतर पुन्हा आपल्याला एक दुसरी टूलकिट मिळालेली आहे, तर ती तुम्ही पाहू शकता. तर पाहू शकता विद्यार्थ्यांनो, आपल्याला ही एक बॅग मिळालेली आहे. एकदम चक्क्याची सुपरफास्ट बॅग दिसत आहे. याच्यामध्ये भरपूर सारं साहित्य आहे असं दिसत आहे, खूप जड आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने ही बॅग आहे. तर चला आपण याला वर काढूया.
तर पाहू शकता विद्यार्थ्यांनो, तर आपल्याला इथं P M Vishwakarma Yojana ही टूल किट मिळालेली आहे. याच्यामध्ये मालाकारमध्ये आपण जे प्रशिक्षण घेतलं होतं त्या अनुषंगाने आपल्याला इतकी मोठी बॅग मिळालेली आहे. तर ही बॅग खूप हेवी असून याच्यामध्ये काय काय साहित्य आहे तर आपण आपण थोड्याच वेळात पाहणार आहोत. तर याला आपण आता साईडला ठेवू. तर पाहू अशा पद्धतीनं आपल्याला, तर पाहू शकतात मित्रांनो, आपल्याला इथे इतकी मोठी बॅग मिळालेली आहे. तर इथे आपल्याला P M Vishwakarma tool kit असा उल्लेख असून याच्यामध्ये मालाकार याच्यामध्ये जे आपण प्रशिक्षण केलं होतं त्या मालाकारच्या अंतर्गत आपल्याला हे टूल किट मिळालेले आहे. हा एक मोठा बॅग आहे आणि याच्यानंतर हा एक प्लास्टिकचा कंटेनर आहे. त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं आपण मालाकारमध्ये लागणारे जे साहित्य आहे त्याच्यामध्ये हे दिलेलं आहे. चला तर आपण आता एक एक उघडून या संदर्भात आपल्याला काय काय साहित्य मिळालेलं आहे ते पाहू शकतो. चला तर मित्रांनो, आज आपण आपल्याला जी टूल किट मिळालेली आहे ती आपण ओपन करूया. हा पाहू शकता, हा एकदम हाय क्वालिटीचा चांगला बॉक्स असून याच्यामध्ये मालाकारसाठी साहित्य जे असते ते आपण या बॉक्समध्ये स्टोअर करू शकतो. याच्यामध्ये पाहू शकता, हे एक नंबर एकदम मस्त प्लास्टिकने रॅप असलेली हे परिपूर्ण अशी ही टूल किट दिलेली आहे. पाहू शकता, खूप चांगल्या पद्धतीने याला एकदम डिझाईन केलेलं असून एकदम हेवी आणि वापरण्याजोगी एकदम छान याच्यामध्ये आपण फुलं वगैरे स्टोअर करू शकतो. अशा पद्धतीची एक फ्रीजर सारखा आहे, फ्रीजर नाही म्हणता येत याला, परंतु एक छान आहे. तर पाहू शकता, ही अशा पद्धतीने ओपन होऊन त्याच्यामध्ये इथं दिलेले आहे. तर आपल्याला याच्यामध्ये हे फोम मिळालेले आहे. हे फोम मालाकार याच्यामध्ये जे आपण फुलांचं डेकोरेशन करत असतो लग्न समारंभामध्ये, वाढदिवसामध्ये अथवा घ-, अन्य घरगुती सजावटीसाठी जे वापरत असतो, हे अशा पद्धतीने हे फोम दिलेले आहे. तर पाहू शकता तुम्ही, हे इतके फोम आपल्याला मिळालेले असून आपण याचा वापर फुलं दागिने जे बनवत असतो डिझाईन, त्या डिझाईनसाठी आपण वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे एक बकेट मिळालेली आहे. तर बकेटचा वापर जेव्हा आपण फुलं घेत असतो किंवा फुलांचे हार बनवत असतो, माळा बनवत असतो, तर याच्यासाठी हे जे वापरत असतो आपण, याच्यामध्ये पाणी ठेवून फुलांची ताजेपणा जसा तसा राहावा यासाठी ही फुलंची बकेट आपल्याला दिलेली आहे. या बकेटमध्ये पाणी स्टोअर करून आपण याच्या फुलं ठेवून आपण याला वापरू शकतो. अशा पद्धतीने हे आपल्याला बकेट असून आपण याचा वापर करू शकतो. त्यानंतर पाहू शकता आपण तुम्ही, हे आपल्याला इतके मोठे फोम मिळालेले आहे. तर या फोमचा वापर आपण सजावटीसाठी, फुलांच्या सजावटीसाठी करू शकतो. हे बघा, इतके मोठे हे फोम मिळालेले आहे. हा संपूर्ण बॉक्स पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीचा असून याच्यामध्ये भरपूर पद्धतीचे फुलं आणि फोम आपण स्टोअर करून ठेवू शकतो.
चला तर मग आपण दुसरी वस्तू पाहू जी आपल्याला बॅगमध्ये मिळालेली आहे. तर याला आपण रॅप करून जशास तसे ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने हे आपल्याला टूल किट मिळालेली आहे, ज्याच्यामध्ये बकेट आणि फोम एक गादी टाईपमध्ये जे फुलांच्या सजावटीसाठी वापरण्यात येते ते मिळालेले आहे. चला तर आपण आता दुसरी वस्तू पाहू. चला तर मित्रांनो, आता आपल्याला जे बॅग तुम्ही पाहिलेली आहे ही खूप मोठी बॅग असून याच्यामध्ये मालाकारसाठी जे साहित्य लागते आपल्याला ते आपण पाहूया. चला तर आपण याच्यामध्ये आपल्याला काय काय साहित्य मिळाले ते पाहूया. तर तुम्ही पाहू शकता आपण बॅग उघडलेली आहे. या बॅगमध्ये आपल्याला हे हे धाग्याचे बंडल मिळालेले आहे. हे कॉटन तुम्ही पाहू शकता, हे अलग अलग कलरचे आपल्याला कॉटनचे रीड मिळालेले आहे, जे आपण फुलं हार बनवण्यासाठी वापरतो, जे एकदम सुशोभित आणि एकदम चांगल्या क्वालिटीचे असून हे कमसे कम आपल्याला पंचवीस प्रत्येक कलरचे तीन रीड असून याच्यामध्ये बहुतेक पंचवीस असे रीड मिळालेले आहे. तर आता आपण दुसरी वस्तू पाहूया. तर आपण फुलांचे जे सजावट करत असतो किंवा माळ बनवत असतो त्याच्यासाठी जे सुशोभीकरणासाठी आपल्याला जे रंगीत रंगीत कलरचे मणी दिसत असतात, अशा पद्धतीचे आपल्याला हे चॉकलेटी कलरचे मणी मिळालेले आहे. पाहू शकता तुम्ही, आपल्याला असे हे चार चार पाकिट मिळालेले आहे. याच्यामध्ये कमसे कम शंभर किंवा त्याच्यापेक्षा अधिक मणी असू शकते. अशा पद्धतीचे हे पूर्ण चार पॅकेट आपल्याला मिळालेले आहे, जे एक किलो किंवा त्याच्यापेक्षाही वर असून हे चार पॅकेट आपल्याला मिळालेले आहे. म्हणजे आपल्याला पाहू शकता तुम्ही हे चारशे मणी मिळालेले आहे. याचा परफेक्ट आकडा सांगू शकत नाही चारशे आहे किंवा किती आहे, परंतु हे खूप हेवी असून खूप छान आणि हाय क्वालिटी मणी दिसत आहे. तर यानंतर आपण पाहू शकतो आपल्याला हे दोन कलर, तर विद्यार्थ्यांनो आपल्याला हे दोन व्हाईट कलरचे दोन असे मणी मिळालेले आहे जे आपण सजावटीसाठी वापरू शकतो. हे एकदम छान पद्धतीचे असून याच्यामध्ये आपण जे मालाकार जो असतो, जो आपण हार बनवत असतो, याच्यामध्ये सुशोभीकरणासाठी जे आपण मणी वापरतो ते वेगवेगळ्या पद्धतीचे मणी असतात. तर हे पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीचे हे मणीचे दोन बंडल आपल्याला मिळालेले असून याच्यामध्ये शंभर किंवा त्यापेक्षा अधिक मणी असून तर आपल्याला अशा पद्धतीचे मिळालेले आहे. चला तर याला आपण साईडला ठेवून पुन्हा दुसरी कोणती वस्तू मिळालेली आहे ते आपण पाहूया.
तर हे पाहू शकता विद्यार्थ्यांनो आपल्या. चला तर मित्रांनो, पाहू शकता आपल्याला हे वेगवेगळ्या पद्धतीचे रिबिन्स मिळालेले आहे, जे आपण फुलं किंवा जे आपण सजावट करत असतो त्या सजावटीसाठी वापरू शकते. तर हे पाहू शकता आपल्याला केशरी कलर, लाल कलर, निळा कलर, चॉकलेटी कलर, जांभळा कलर, पिस्ता कलर, ब्लॅक कलर, हिरवा कलर, गुलाबी कलर, आकाशी कलर, पिवळा कलर आणि पांढरा कलर अशा पद्धतीने आपल्याला बारा वेगवेगळ्या पद्धतीचे कलर मिळालेले असून हे आपण मालाकार जो असतो तो फुलांमध्ये याला गुंफून नाही का एक सुशोभित आणि सुंदर असा हार तयार करत असतो. तर हे त्यासाठी वापरलेले असतात. तर पाहू शकता एकदम हाय क्वालिटीचे आणि चांगल्या पद्धतीचे आपल्याला हे रिबन्स मिळालेले आहे. तर आपण याला साईडला ठेवूया. यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्याला एक छोट्या मणीचा इतका मोठा पिशवी मिळालेली आहे. जेव्हा पण आपण एक हार बनवत असतो त्याच्यामध्ये हाराला एकदम सुशोभीकरण करण्याचं जे काम करत असतं ते छोटे छोटे मणी करीत असतात. आपण कुठला पण हार पाहिला तर त्याच्यामध्ये मण्यांची जी प्रतिमा असते त्यामुळे तो हार सुशोभित दिसत असतो. तर पाहू शकता हे सोनेरी कलरचे एकदम छान क्वालिटीचे आपल्याला इतका मोठा एक पॉकेट दिलेला आहे. याच्यामध्ये कमसे कम हजार किंवा त्यापेक्षा जास्त मणी असू शकतात. याच्यातून आपण घर सजावटीसाठी किंवा व्यवसायासाठी जे वापरतो एकदम अतिशय उत्तम पद्धतीचे हे मणी आपल्याला आहे. चला तर आपण आता नेक्स्ट आपल्याला कोणते साहित्य मिळाले पाहूया. तर यानंतर आपल्याला एक स्प्रे बॉटल मिळालेली आहे. आपण काम करत असताना जेव्हा एखादी वस्तूवर धूळ किंवा एखादी खराब झालेली वस्तू चांगली करायची असते तेव्हा ही स्प्रे बॉटल आपण वापरू शकतो. एकदम चांगल्या क्वालिटीची स्प्रे बॉटल असून यामध्ये आपण पाणी टाकून सजावटीसाठी जे साहित्य बनवत असतो ते चांगले आणि ताजे तवाने ठेवण्यासाठी आपण या स्प्रे बॉटलचा वापर करू शकतो. चला तर आपण आता नेक्स्टमध्ये कोणती वस्तू मिळाली ती पाहूया. तर पाहू शकता तुम्ही आपल्याला रंगीबेरंगी कलरचे हे पाच कलरचे पेपर्स मिळालेले आहेत. तर हे पेपर्स अतिशय चांगल्या क्वालिटीचे असून जेव्हा पण एक एखादी आपण फुलं बनवत असतो, आपल्याला माहीत असेल आपण लहानपणी असताना कागदांचे फुलं बनवण्यात येत होते. ते रंगीत रंगीत कागदांचे फुलं हे खूप सुशोभीकरणासाठी एकदम सुंदर दिसत. तर पाहू शकता विद्यार्थ्यांनो, मित्रांनो, आपल्याला हे वेगवेगळ्या पल कलरचे पेपर्स मिळालेले आहेत. आपण लहानपणी जे आपल्याला शाळेमध्ये पेपरच्या याच्यापासून फुलं बनवण्याचे शिकवले होते, तर आपण या कागदांपासून एकदम सुशोभित आणि सुंदर असे फुलं तयार करू शकतो. पाहू शकता हा एकदम चांगल्या क्वालिटीचा पेपर असून हा प्लॅस्टिक लॅमिनेट पेपर आहे. तर या फुलां कागदापासून आपण एकदम सुंदर आणि सुशोभित फूल तयार करून आपल्याला जे हे साहित्य मिळालेलं आहे वेगवेगळ्या कलरचं, याच्यामध्ये रिबीन आहे, छोटे मणी आहे, हा कॉटनचा धागा आहे, असे वेगवेगळ्या कलरचे छोटे छोटे मणी आहे, मोठे मणी आहे. तर हे कागदी फुलांना जेव्हा पण आपण बनवत असतो तर त्याला सुशोभित करण्यासाठी आपण हे साहित्य.
तर आपण हे कागदी फुलांना डेकोरेट करण्यासाठी अशा पद्धतीचे हे पूर्ण साहित्य वापरू शकतो. तर P M Vishwakarma योजनेमधून जे पण पारंपरिक काम करणारे जे कामगार आहेत त्यांना जीवनमान त्यांचे जीवनमान चांगले व्हावे या उद्देशाने ही योजना जी चालू करण्यात आली होती, त्या उद्देशाने आपल्याला अशा वेगवेगळ्या पद्धतीचे साहित्य पुरवून आपल्या कामगारांना, त्या मजूर वर्गांना सक्षम करण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जी P M Vishwakarma योजना चालू केलेली होती त्या अनुषंगाने आपल्याला हे साहित्य मिळालेले आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने एकदम चांगल्या क्वालिटीचे आणि एकदम सुशोभित आणि एकदम उत्तम पद्धतीचे आपल्याला हे पाच कलरचे पेपर्स मिळालेले आहेत. तर आपण या पाच कलरच्या पेपर्सपासून वेगवेगळ्या पद्धतीचे फुलं बनवून बाजारात व्यवसायासाठी ठेवू शकतो. तर यानंतर पाहूया आपल्याला कोणतं साहित्य मिळालेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचे आणि एकदम उत्तम असे आपल्याला जे साहित्य लागते ते आहे कैची. कैचीच्या साहित्याने आपण भरपूर काही वेगवेगळे कामं करतो. तर या पद्धतीने आपल्याला तीन कैच्या मिळालेल्या आहे, एक मोठी आहे, एक लहान आणि एक एकदम छोटी. आणि फुलं बनवताना, हार बनवताना आपल्याला ज्या वेगवेगळ्या टाईप्सच्या दाबिना लागतात ते सुई, त्याला आपण सुई म्हणतो, त्या वेगवेगळ्या टाईपच्या सुयाचा सेट अशा पाच पद्धतीच्या सुया इथे आहे. तर पाहू शकता आपल्याला हा पाच पद्धतीच्या वेगवेगळ्या निडल्स सुया मिळालेल्या आहे. या सुयाच्या माध्यमातून आपल्याला जे आहे मणी मिळालेले आहे मोठे मोठे, या मणीला शिवण्यासाठी आणि हे फुलांमध्ये लावण्यासाठी याचा आपण वापर या सुयांच्या माध्यमातून करू शकतो. यानंतर आपल्याला इथे एक वेगवेगळ्या टाईपचे कलर्स तुम्ही आपल्याला हे वेगवेगळ्या टाईपचे स्टोनसुद्धा मिळालेले आहे. तर याचा वापर कशा पद्धतीने होऊ होईल ते आपल्याला नेक्स्ट सांग सांगतो. तर अशा पद्धतीने आपल्याला तुम्ही पाहू शकता इतके साहित्य मिळालेले असून याच्यामध्ये आपल्याला हे कैची, कैचीसोबत निडल्स, याच्यासोबत तीन टाईपच्या वेगवेगळ्या कैच्या, याच्यामध्ये दोन टाईपचे वेगवेगळे हे मण्यांचे सेट, कलर्सने रंगलेले हे पेपर्स आहे. त्यानंतर आपल्याला हे रिबन्स मिळालेले आहे कलर्सच्या. याच्यानंतर हे छोट्या पद्धतीचे एक मणी मिळालेले आहे. यानंतर आपल्याला हे चार एकदम चॉक चॉकलेटी कलरचे हे चार सेट मणी मिळालेले आहे. त्यानंतर आपल्याला मिळालेलं आहे महत्त्वाचं म्हणजे एक स्प्रे बॉटल आणि त्यानंतर आपल्याला मिळालेलं आहे पंचवीस सेट असा कॉटनचा जो रीड आहे त्या रीड रीलचे आपल्याला असे पंचवीस पद्धतीचे वेगवेगळ्या टाईपचे धागे मिळालेले आहे. तर हे मालाकार जे त्याच्यामध्ये साहित्य लागते ते अतिशय महत्त्वाचे आणि मोलाचे साहित्य आपल्याला प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना या योजनेअंतर्गत मिळालेले असून यामधून मालाकार यांनी जे प्रशिक्षण घेतलेलं आहे त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपण आपला व्यवसाय वाढावा या उद्देशाने आपल्याला हे साहित्य मिळालेले आहे. तरी मी माननीय नरेंद्र मोदी यांना अभिवादन करून तरी मी माननीय नरेंद्र मोदी यांना ही या योजनेमध्ये जे चांगल्या पद्धतीनं काम करत आहे आणि ही योजना चालू केल्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि आणि जे पण या योजनेमध्ये सहभागी झालेले कारागीर आहेत त्यांना विनंती करतो की तुम्हाला मिळालेल्या साहित्याचा योग्य तो वापर करून तुम्ही तुमचा व्यवसाय वाढावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि हा माझा हा व्हिडिओ इथेच संपला असे जाहीर करतो. धन्यवाद.